वर्षभर चाळीत साठवला, तो जागेवर सडला, पण त्याचा भाव नाही वाढला. नमस्कार शेतकरी बांधवांनो, ही कहाणी आहे उन्हाळी कांद्याची. चार पाच वर्षातून एखाद्या वेळेस कधी त्या कांद्याला भाव आला वा आला तर किचनमध्ये गृहिणीच्या डोळ्यात आलं पाणी, सर्वसामान्याचं बजेट कोलमडलं, अशा विविध आपण बातम्या बघतो. परंतु तोच कांदा बियाणं घेतल्यापासून टाकल्यापासून आसमानी संकट, सुलतानी संकट, भाव नाही, लेबर नाही, खताच्या महागाई, एवढ्या सगळ्या असंख्य संकटांना सामना करत वर्षभर चाळीत साठवायचा, त्याची दहा वेळेस इथून तिथून उचलबांगडी करायची आणि मार्केटला नेण्याआधी एक तर जागेवर सडला किंवा मार्केटला नेला तर त्याला भाव नाही भेटला. अशा परिस्थितीत जेव्हा तो शेतकऱ्याचा मृत्यूचं कारण ठरतो, शेतकऱ्याच्या डोळ्यात पाणी आणतो, तेव्हा मात्र ते अश्रू का कुणास दिसत नाही, ठाऊक नाही. आज कांदा कांदा म्हणण्यापेक्षा शेतीनंच धोका दिला शेतकऱ्याला असं म्हणायला सुद्धा काही हरकत नाही. आज कांद्याचीच कहाणी सांगतो तुम्हाला. बियाणं घेतल्यापासून जेव्हा त्याला बियाणं घ्यायचं असतं तेव्हा पाहिजे ते बियाणं भेटत नाही. भेटलं तर ते ब्लॅकमध्ये घ्या, महागाईनं घ्या. त्याच्यामध्ये पण किती काही कितीतरी व्यापारी कंपन्या हे डुप्लिकेट का बियाणं मार्केटमध्ये आणून त्या शेतकऱ्याच्या माथी मारतात आणि त्या शेतकऱ्याची वर्षभरची मेहनत वायाला जाते. आज सांगायचं म्हणजे कांदा बियाणं टाकल्यापासून अवकाळी पावसाचा सामना करावा लागला. बऱ्याच शेतकऱ्यांचं रोप तर जळून गेलं, तरी तो आता कांदा पिकवणार. त्याला लागणारी सामुग्री जर बघितली तर आज हे खत बघा. आणि आज व्हिडिओ बनवण्याचं कारण बी मोदी साहेब तर काय शेतात येऊन बघणार नाही, त्यांना शेतकऱ्याची परिस्थिती कदाचित दिसतही नसेल. परंतु आज म्हटलं चला खताची गोणी आहे आणि गोणीवरती मोदी साहेबांची प्रतिमा आहे, तर त्यांनाच उघड्या डोळ्याने शेतातलं वातावरण आणि शेतकरी समजून सांगू, कदाचित त्यांच्यापर्यंत आवाज गेला तर गेला. ज्या कांद्याला आज चार पाच सहा रुपये भाव भेटत आहे त्याचं बियाणं लवकर भेटत नाही. आणि हीच गोणी मोदी साहेब पाचशे रुपयाला होती, पाचशे, आज ती दोन हजार रुपयाच्या घरात गेली. त्यातही कित्येक तरी कंपन्या ह्या भेसळ खत विकतात शेतकऱ्याला आणि ते खत बी पाहिजे तेव्हा भेटत नाही. म्हणून म्हटलं चला तुम्हाला ही परिस्थिती सांगावी तरी. आज महागाईनं पुरं डोकं वर काढलंय आणि शेतकऱ्याचं कंबरडं मोडलेलं आहे. आता मागचाच कांदा अजून कित्येक तरी शेतकऱ्यांनी साठवून ठेवला होता, तो जागेवर सडला, त्याला भावसुद्धा भेटत नाही. परंतु नव्याने पुन्हा एकदा शेतकरी कांदा पिकाकडे वळतोय. तीन चार महिन्यात त्याला कुठंतरी स्वप्न बघतोय, भाव भेटल, दारिद्र्य पार होईल. परंतु सत्तर व सत्तर वर्षापासून ती दारिद्र्य काही शेतकऱ्याची हटाना. कोण कधी काळी म्हणला असेल, कोण म्हणला देव जाणे की शेतकऱ्याचे दिवस येतील, पण ते दिवस येतील कधी, हाच सर्वात मोठा प्रश्न आहे. आज कांद्या बियाणापासून महागाई आहे, बियाणंसुद्धा ब्लॅकमध्ये घ्यावं लागतं, खताचे भाव वाढले, फवारणीचे भाव वाढले, मजुरीचे भाव वाढले. तो कांद्याला पाणी भरण्यासाठी दिवस रात्र एक करावं लागतं. शेतात बिबट्याचा भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे, तरीसुद्धा तो कांदा पिकवतो.
वरून अवकाळी पाऊस तर पाडव्याला फिक्स येतो म्हणजे येतोच नुकसानीला. मग शेतकरी कर्जबाजारी होणार नाही तर काय होईल? आणि हा कांदा ज्या शेतात लावायचा ना साहेब, त्या शेतातली कपाशी आधीच पाण्यानं गेली. जो कापूस आहे तो सहा हजार रुपये साडेसहा हजार रुपये चालला. आणि जी मकाच्या पे वावरात सुद्धा कांदा लावायचा ना, ती मका फक्त म्हणायला तुम्ही दोन हजार रुपये भाव घोषित केला. चार दाणे घेऊन कुठं मकाचे भाव ठरवले जातो का? मावचरनुसार ती हजार बाराशे रुपयानं सरेआम लूटमार चालली त्या मकाची. म्हणायला फक्त हमी भाव आहे. कोणता हमी भाव आहे? शेतकऱ्याला हमी भाव भेटत नाही. पूर्ण लुबाडणूक, सरसगट लबाडणूक चालू आहे. म्हणून सांगतो मोदी साहेब, एवढं शेतकऱ्याकडं लक्ष द्या. चौदा हजाराला गेलेला कापूस साडेसहा हजारावर आणला. सोयाबीन दहा हजाराची मागणी केली ती फडणवीस साहेबांनी, ती अजूनही चार हजारावरच आहे. आणि शेतकऱ्याला लागण्याची खताची गोणी मात्र दोन हजार रुपयाच्या घरात गेली.